शेतकरीही लाडका, 2.72 लाख खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये जमा. नमोचा चौथा हप्ता आधार लिंक केलेल्या शेतकऱ्यांनाच लाभ. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी लाडका झालेला आहे. पीएम किसान योजनेचा 17व्या हप्त्याला महिना उलटत नाही, तोच बुधवारी राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता मंगळवारी वितरित करण्यात आलेला आहे. पंतप्रधानांच्या हस्ते 7500 कोटी निधींचे वितरण, 11 लखपती दिदींचा गौरव, जळगावच्या वंदना पाटील यांचा समावेश. पंतप्रधानांनी साधला लखपती दिदींशी संवाद. लखपती दिदीला नेमके किती रुपये मिळतात? राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेला लोकप्रियता मिळाल्याने ही योजना आता चर्चेत असतानाच महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्याकरता केंद्रातील मोदी सरकारने सुरू केलेली लखपती दिदी योजनाही आता चर्चेत आली आहे. लाडकी बहीणचे पैसे मिळाले, पण बँकेने ते परस्पर वळविले. योजनेचे पैसे वळते न करण्याचे बँकांना दिले निर्देश. होमगार्डच्या 248 जागांसाठी 14,314 उमेदवारांचे अर्ज. सदस्य नोंदणी प्रक्रिया पूर्ण. 28 ऑगस्टपासून मैदानी चाचणी. शेतकरी मित्रांनो, आवश्यक माहितीसाठी आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या. येलो मोजॅकने केला अटॅक, सोयाबीन पीक होते उद्ध्वस्त. देऊळगाव राजा तालुक्यातील चित्र, उत्पादनात घट होण्याची भीती. रब्बी हंगामाची चिंता मिटली, प्रकल्प होत आहेत ओव्हरफ्लो. दमदार पावसामुळे धाड परिसरातील नदी नाले झाले वाहती, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अकोट तालुक्यात ओल्या दुष्काळाचे सावट, शेतात पाणी, पिके पडली पिवळी. अतिपाऊस, सूर्यप्रकाशाअभावी होतोय परिणाम, उत्पादन घटण्याची शेतकऱ्यांना भीती. सार्वत्रिक मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी शेत जलमय झालेले आहे. पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांनी केंद्र शासनाच्या क्रॉप इन्शुरन्स ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन तक्रार नोंदवावी. हे ॲप गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. कारण तक्रार नैसर्गिक आपत्तीची घटना घडल्यापासून 72 तासांत द्यावयाची असते. शेकडो हेक्टर कपाशी, सोयाबीन पीक पाण्याखाली, सततच्या पावसामुळे नुकसान, हरभऱ्याशिवाय पर्याय नाही. लसणाचा ठसका पुन्हा वाढला, भाव 325वर, भाजीची फोडणी झाली कमी, भाजीपाल्याचेही दर वाढले. रिसोड तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान, कृषी विभागाने केली पाहणी, हुमणी अळीने पोखरले हळद आणि सोयाबीनचे पीक. पावसाचा मुक्काम वाढला, आणखी 4 दिवस बरसणार, हवामान खात्याचा अंदाज. आज सार्वत्रिक 3 दिवस बहुतांश भागात. शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज मिळणार. राज्यातील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा अखंडित व भरवशाचा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0चा विस्तार करून त्याची व्याप्ती वाढवण्यात मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. चिमुकल्यांना शाळेत पाठवा, आज अखेरची संधी. RTE अंतर्गत प्रवेशाची आज शेवटची तारीख. गतवर्षी 82,483 विद्यार्थ्यांना प्रवेश. शेतकऱ्यांनो, बॅटरी पंपासाठी मुदतवाढ आज संपणार, महाडीबीटीवर भरा अर्ज. पांढरी माशीमुळे होतो प्रसार, 2.5 लाख हेक्टरवर पेरा. येलो मोझॅकने सोयाबीन उत्पादक शेतकरी हवालदिल. सुविधा केंद्रांची संख्या अपुरी, अनेक वेळा सर्व्हर, मनुष्यबळाचा अभाव, कागदपत्रे अपडेटसाठी पळापळ, प्रशासनाच्या आधारचे हवे बळ. नियोजनच नसल्याने लघुसिंचन विभागाचे 2.34 कोटी पडून ग्रामस्थांना सतवते चिंता, यंत्रणेला नाही सोयरं सुतक. जालना बाजारपेठ राज्यातील व्यापाऱ्यांचा 27 ऑगस्टला बंद. हरभरा डाळीत तेजीचा उच्चांक गाठला, सोने चांदीही वधारले. सोन्याचे दर 72,300 तर चांदीचे दर 86,000वर. दिवाळीत आणखी भाव वाढणार. 1 ते 1.5 महिन्यात दरामध्ये आली तेजी, खरेदीचा ओघ सुरू.
होलसेल बाजारामध्ये खाद्यतेल 5 रुपयांनी झाले महाग. जुलैच्या तुलनेत ऑगस्टमध्ये वाढ, सर्वसामान्यांना लागणार ठसका. रासनी परिसरामध्ये 70 मिलीमीटर पावसाची नोंद, शेतकरी हवालदिल. परतूर घनसावंगी तालुक्यात जोरदार पाऊस, पिके झाली आडवी, शेतांना आले होते तळ्याचे स्वरूप. लातूर DCCचे शेतकरी ग्राहक करणार झटपट पेमेंट, UPI सुविधा, मराठवाड्यातील पहिली जिल्हा बँक. त्रुटींची पूर्तता, आधार सीडिंगला गती द्या, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. जगायचे कसे ते सांगा, मोहा येथील शेतकऱ्यांची आपबीती, बांधकाम विभागही कार्यवाही करेना. साहेब तीनदा सोयाबीन पेरले, तीनदा पावसाच्या पाण्यात गेले. शिधापत्रिकाधारकांमध्ये नाराजी, 3 महिन्यांपर्यंत मिळणार ज्वारी. सणासुदीमध्ये 5 लाख रेशन कार्डमधून गहू झाले गायब. बँकांचा आखडता हात, जिल्ह्यातील शेतकरी बचत गटांच्या दारात. पीक कर्जाचे उद्दिष्ट 320 कोटींचे, वाटप केले फक्त 167 कोटी. जुन्या पेन्शनसाठी पुन्हा एल्गार, गुरुवारपासून बेमुदत संप, विविध संघटनांनी दिले समर्थन. महिलांना घरातून EFIR दाखल करता येणार, पंतप्रधान महिलांच्या संरक्षणासाठी कठोर कायदे करण्याची घोषणा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनाही केंद्राप्रमाणे पेन्शन योजना, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार. शिक्षक भरतीसाठी सुधारित निवड यादी जाहीर करा, उत्तर प्रदेश उच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे न्याय मिळण्याची उमेदवारांची मागणी. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.